MUMBAIतल्या कांदिवलीमधल्या Thakur College मध्ये मंत्री पीयूष गोयल यांचे पुत्र ध्रुव गोयल यांचे एक भाषण ठेवण्यात आलं होतं. पण या भाषणामध्ये विद्यार्थ्यांना बळजबरी बसवलं गेलं असा आरोप होला. यासाठी Thakur College प्रशासनानं विद्यार्थ्यांची I card जप्त केली, त्यांना या सेशनसाठी बसण्याची सक्ती केली असा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. कॉलेज प्रशासन अशा प्रकारे जर वागत असेल तर ही लोकशाही आहे का, असा थेट प्रश्न विद्यार्थ्यांनी या सेशनमध्ये ध्रुव गोयल यांना विचारला. विद्यार्थ्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय.
Sir, first of all, all the best to you for the upcoming elections. Thank you. And sir, my question was that.
आणि असेच जर प्रकार MUMBAI विद्यापीठाच्या सर्व कॉलेजमध्ये घडत बसले तर आम्ही MUMBAI विद्यापीठाच्या कुलगुरूंना याचा जाब विचारणार, त्या कॉलेज प्रशासनाला देखील जाब विचारणार. मुलांची परीक्षा असताना देखील जबरदस्ती त्यांनी मुलांना बोलवलं आणि त्या पीयूष गोयल यांच्या मुलाचं लेक्चर ऐकण्यास भाग पाडलं. एक प्रकारे आचारसंहिताचा तो भंग आहे. आचारसंहिता चालू असताना अशा प्रकारे त्यांनी प्रचार केलेला आहे, तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे, म्हणून याबद्दल आम्ही MUMBAI विद्यापीठाच्या कुलगुरूंना जाब विचारणार.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.